Hello everyone, welcome back to a new vlog. आणि आज आहे संडे, सियाला सुट्टी आहे.
थांब थांब, आता तुझी घे. विहान थांब, व्हिडिओ
आणि विहानचं आमच्या काय चाललंय तुम्हाला सांगते. बघ बघ
हे का? ते बघ, हातात क्लोज घे नुसता पहिला.
आगाऊपणा बघ त्याचा. आणि इथं आता आमचा शूट चाललाय. कालचा एक शूट राहिलाय इनकम्प्लीट, तो आज कंप्लीट करणार. तर आज कसं संडे असतो त्यामुळे आम्ही भाजीपाला आणायला जातात ना मम्मी पप्पा. तर आज सियाला न्यायचं नव्हतं कारण पावसाचं वातावरण आहे, मग पावसात त्यांना त्यांचा पण गोंधळ उठणार, भाजी घेणार का सियाला बघणार, म्हणून सियाला म्हटलं तू जाऊ नको. तरी पण ती मागे लावून गेली आणि फायनली मम्मीने तिला घेऊन गेली. आधी नाही बोलली, नंतर घेऊन गेली. तर आता बघूया, आता पाऊस तर आता काय उघडलं जरा, म्हणजे एकदम असं वाटत नाही की पाऊस येईल असं. मग अशी वाटत होतं जायच्या वेळेला, म्हणून तिला नको नको म्हटलं मी. पण आता लकीली पाऊस थांबलाय, तर बघूया आता कधी येते.
परत लगेच कर की फास्ट मध्ये. कर कर कर.
दोन वाट्याला एक लागतंय.
चला, आमच्या इकडं स्वयंपाक चालू आहे आणि आज गवारीची भाजी केली आहे. अजून सिया विहानला तिखट बिना तिखटचं काढणार आणि नंतर त्यामध्ये चटणी टाकणार आहे मम्मी. आणि इकडे भात पण लावणार आहे आता. आणि आता विहान सियाचा नाश्ता झाला, मम्मीचं काम चालू आहे, आता बाकीचं सगळं काय काय होते अजून बघूया. तर कसा कलर आलाय बघा, एकदम येलो ग्रीन कलर. आणि सिया विहानला आम्ही काय करतो, असं हळद मिठाचंच काढतो कुठली पण भाजी, म्हणजे भाजीचं सत्व पण जाते प्लस त्यांना तिखट पण लागणार नाही. म्हणजे दुसरं वेगळं काय करायचं नाही, असंच ह्यातलंच द्यायचं त्यांना. आणि मग नंतर त्यांचं साईडला काढलं की मग <clears throat> तिखट टाकायचे आपण सगळ्यांसाठी. शेंगदाण्याचं कुठं आहे का नाही?
आहे की टाकायचं आहे.
तर बघा आता मम्मीचा स्वयंपाकाचं काय काय चालू आहे. हे मक्याचं पापड आहे, एक्स्ट्रा आम्ही आणून ठेवलं असतं आणि कधी पाहिजे तेव्हा मग बनवून खायचं. आणि ह्यामध्ये आता मस्त चटणी आपली जरासं, हां
साखर, मीठ आणि थोडीशी चटणी.
हां साखर, मीठ आणि थोडीशी चटणी, असं तिन्ही मिक्स म्हणजे छान लागतं एकदम गोड प्लस तिखट पापड होते. झाली भाजी?
झाले की काय काढून ठेवले पोरांना, एवढे तर काढले इथं पोरांना काढले फिक्की, इकडं आपले तिखट इकडं.
वाव, चला मी आता येते पटापट आवरून. किती रुपयाचा भाजीपाला ग एवढा?
ते सगळा हजार रुपयाचा.
दुकान हजार दुकानच वाटायला लागले भाजीचं.
म्हणजे बटाटा कांदा ठेवला ना ट्रे भरून एकदा.
बटाटे कांदा. हां.
हा, बटा कांदा चार किलो, बटाटा तीन किलो आणि मग हे सगळा भाजीपाला एवढा.
हम्म. हम्म.
हजार रुपये.
हा, हे डाळ संपलेली डाळ पण आणली.
हम्म.
आणि हे सगळं चाळीस रुपयाच्या खाली नाहीच. हे सगळं चाळीस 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 रुपयाचं आहे सगळं.
हम्म. दिसतंय थोडं.
हा, आणि हे आहे ते पन्नास रुपयाचं.
मोसंबी.
चांगली मिळाली, स्वस्त मिळाली मोसंबी चाळीस रुपयाची.
हम्म.
हा, पन्नास रुपयाची.
कॅरी बॅग मध्ये घालते
हा, आणि हे हे आता मागेल म्हणून
मस्त.
<laughs> ते राहू दे, दिसू देऊ नको. आता जेवलेत.
म्हणूनच की ठेवू की बाबा.
याच जेवायचं चालू आहे बघा. आत्ता आले बाजारातून.
याला भाजीपाला निवडून बसला इथं.
मला गार पाणी आला.
विहान
का पोरा, हे पिशवी चांगली आहे.
ते काय म्हटलं ऐकलं का? नाही ग, दुकानदार.
विहान आता जेवला आणि आता सिया जेवायला बसली. विहानचं झालं आधी, सियाचं लय हळूहळू असते. जेव पटापट.
एक दोन कर बरं, मागं सरकून बस.
तर बघा आता झाली संध्याकाळ आणि कपडे काय निघाले नाहीत, कारण पावसामुळे काय कपडे वाळलेच नाहीत. आणि दुसरी गोष्ट, आता माझा अर्धा आमचा स्वयंपाक झाला, अर्धा फक्त भाजी करायची बाकी आहे. आणि आज कांद्याची पात बनवणार आहे. तर इथे बघा मम्मी भाजी निवडायला बसली. आता तिचा शूट होता, शूट झाला आणि लगेच आता भाजी घेऊन बसली. इकडं हे अरे बीट आणलेत, उद्या बीटचे पराठे आम्ही करणार आहे. तर त्यासाठी मम्मीने आत्ताच बाहेर काढून ठेवले साफ करायला.
जरा भिजले होते ना.
आणि विहान पण मम्मीसोबत बसलाय बघा, काम करू लागतोय मम्मीला ना. आईला काम करू लागतोय. हा बेटा, ए आईला काम करू लागतो तू?
काय?
किती शहाणं बाळ आहे ग.
एवढं जाते
तर बघा आतमध्ये चालले शूटिंग आणि इकडे पप्पा बसलेत आणि इथं मम्मी सगळं बीट जे आहे ते सोलून ठेवायला लागले, कारण उद्या करायचे आहेत पराठे बीटचे. आणि ही भाजीची पण तयारी आत्ताची केली. आणि हे ठेवलेत कशासाठी, तर भाजीच्या मसाल्यात वाटून टाकणार, म्हणजे भाजी छान होते.
ए गाईज, आम्ही हात काय भरले दाखवते या.
आणि हे हे अरे ते नाही द्यायचं मला, ठेव ठेव. हे कशामध्ये?
मी हा
हे आपलं खातात ॲज युजल,
हे आपलं झाडांचं झाडांचं जेवण.
राहू दे, मी टाकतो ते.
झाडांचं जेवण.
इकडे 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 इकडे
दोन्ही
हात बघा काय भरले मी.
अरे देवा, अगं तोंडली हात कशाला भरले सिया?
नाही डाउनलोड
होय आईने
भाजी आहे ती, देऊन ये आईला.
नाही.
जा.
चल.
दोन तीन करायचे.
One, two.
ह्या शर्ट घालायचा पहिला, तीन ह्या शर्ट आला उभा करायचा, तीन दुसरा शर्ट घ्यायचा.
पुढे करायचं.
बाई काय प्रकार हा?
One, two,
झापक झपक.
झापक झपक झापक झपक झापक.